नमस्कार, Aviratraje Biradar या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. महाराष्ट्र शासनाचा मिशन 100 दिवस कार्यक्रम आपण पाहत आहोत. मिशन 100 दिवस कार्यक्रम म्हणजे काय आहे Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलवरती. तर मुख्यमंत्र्यांची एक संकल्पना आहे, म्हणजे सध्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस हे नेहमीच नवीन नवीन संकल्पना राबवत असतात. त्यांनी एक संकल्पना अतिशय तातडीने हाती घेतलेली आहे, मिशन 100 दिवस प्रोग्राम, मिशन 100 दिवस कार्यक्रम. त्याच्यामध्ये काय करायचं आहे तर 7 कलमी कार्यक्रम असं त्यांनी त्या ठिकाणी 7 गोष्टींवर काम करायचं आहे म्हणून ठरवले. त्यापैकी काही महत्त्वाच्या ठळक गोष्टी निवडलेल्या आहेत, काही अत्यंत महत्त्वाच्या आहेत की जसं प्रत्येक सरकारी ऑफिसमध्ये पहिली गोष्ट पाण्याची शुद्ध आणि शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय असली पाहिजे. कारण का तर सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि ऑफिसमध्ये दररोज अनेक लोक येत असतात आपल्या कामासाठी, तर आलेल्या प्रत्येकाला शुद्ध पाणी प्यायला मिळावं. विशेष करून आता उन्हाळ्याचे दिवस चालू होत आहेत आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याची गरज ही प्रत्येकाला पडते. खेड्यापाड्यातून लोक शहरात कामानिमित्त येत असतात, जसे की पंचायत समिती, तहसील, शिक्षण विभागाचं ऑफिस असेल, अंगणवाडीचं ऑफिस असेल, असे अनेक सरकारी कार्यालय असतात की त्या ठिकाणी लोक खेड्यापाड्यातून शहरातून सुद्धा लोक कामानिमित्त तिथे येत असतात आणि अशा येणाऱ्या जाणाऱ्यांना आणि तिथे काम करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकारी वर्गाला सुद्धा शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय असावी म्हणून प्रत्येक कार्यालयामध्ये पाण्याची सोय हे त्याच्यामधलं एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं आहे की प्रत्येक कार्यालयात स्वच्छ बाथरूम व्यवस्था असली पाहिजे, म्हणजे कर्मचारी हे घरी जास्त वेळ जाणार नाहीत आणि काम हे तातडीने तिथे करतील. त्यानंतर ऑनलाईनदृष्ट्या काम करण्यासाठी लोकांची सुविधा ही वेगवान झाली पाहिजे, ह्या पण गोष्टीवर त्या ठिकाणी भर देण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक सरकारी ऑफिसमध्ये, प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये हे वाचनालय असलं पाहिजे. म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी तर फार आणि सगळ्यांना ऐकण्यासारखी गोष्ट आहे की प्रत्येक कार्यालयात वाचनालय उपलब्ध असलं पाहिजे, म्हणून वाचनालय उभं करायचं आहे प्रत्येक कार्यालयामध्ये. आता कर्मचारी त्याचा उपयोग किती घेतील ही गोष्ट दूरची आहे, पण अतिशय चांगले चांगले पुस्तकं, ग्रंथ यांचा समावेश त्या कार्यालयातील वाचनालयात असला पाहिजे. म्हणजे प्रत्येकच कर्मचाऱ्यांना फार कंटिन्यू दिवसभर कामच करावं लागते ऑफिशियली असं नाही. असे अनेक कार्यालय आहेत की तिथे म्हणजे 40-40, 50-50 कर्मचारी फक्त टेबल समोर आणि एका खुर्चीवर बसलेले असतात. हे बाराही महिने बघितलेलं आहे. मग अशा वेळेस त्यांचा वेळ जात नाही. अलीकडे मोबाईल आला आहे, पण मोबाईलपासून मोबाईलच्या दुनियेत वाचन संकल्पना ही मागं पडली जात आहे आणि पुस्तकं आपला ऐतिहासिक ठेवा हा काळाच्या आड जात आहे कुठेतरी. म्हणून त्या कर्मचाऱ्यांनासुद्धा तिथं वाचनाची सोय उपलब्ध असली पाहिजे. आणि कुणी कामानिमित्त जर आलं आणि खरंच त्याला पण वाचनाची आवड असेल तर अनेक वेळा आपण सरकारी कार्यालयात गेल्यानंतर ऐकतो की साहेब मिटिंगला गेलेत, साहेबांना यायला 4 तास आहेत, साहेब ऑफिसमध्ये यायला 3 तास बाकी आहेत, तुम्ही बसा तोपर्यंत. तर अशा वेळेस बसणं हे म्हणजे खूप कठीण जातं. त्यावेळेस तिथलं एखादं सुंदर पुस्तक घेऊन आपण वाचन करू शकतो. ही एक संकल्पना अतिशय चांगली आहे. ती Mission 100 days ह्या कार्यक्रमामध्येच आलेली आहे. अशा अनेक गोष्टींवर भर दिला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची आणखी एक गोष्ट आहे की सरकारी कार्यालयांची हे एक डेकोरेशन ज्याला म्हणतो, आकर्षकपणा ज्याला म्हणतो, तो आता दिला पाहिजे. बरेचसे कार्यालय असे आहेत, बरेचसे म्हणण्यापेक्षा जवळपास सगळेच कार्यालय असे असतात की प्रचंड धूळ, झाडण्यासाठी कर्मचारी असतात, पण ते ऑफिस कधी कार्यालय कधीच झाडलेले नसतात. कधीही जा सरकारी ऑफिसमध्ये प्रचंड धुराळाच आधी दिसतो आणि मग ते धुराळा, कुठं कागदपत्र ठेवलेले असतात त्याच्यावर प्रचंड धूळ बसलेली, कपाटांवर धूळ बसलेली, फरशा धुळीने पूर्ण पॉलिश केलेली, असेच ऑफिस असतात. मग असे न असता तिथे चांगलं एक आकर्षकपणा असला पाहिजे ऑफिसमध्ये, त्याचं चांगलं डेकोरेशन झालं पाहिजे की आपण असं वाटलं नाही पाहिजे की आपण आता पहिलेच्या सरकारी ऑफिसमध्ये आलोत. असं वाटलं पाहिजे की किती रम्य ठिकाणी आपण आलोत, इकडे वाचनालय आहे, सुंदर आकर्षक बोलक्या भिंती आहेत, अतिशय सुंदर एखाद्या मंदिराचं स्वरूप ऑफिसांना यावं, हे पण एक Mission 100 days या कार्यक्रमामध्येच दिलेलं आहे. असे अनेक प्रोग्राम आहेत. त्यानंतर शिक्षण व्यवस्थेवरती बराच चांगला भर दिलेला आहे आणि हे सगळं मार्चपर्यंत करण्याचे कडक आदेशही, कठीण आदेशही मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना काढले आहेत. प्रत्येक जिल्हाधिकारीसुद्धा चांगल्या प्रकारे कामाला लागलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा स्वतः जाऊन हे करण्याचा बराचसा प्रयत्न करत आहेत. तर हे होतं Mission 100 days कार्यक्रम. हा Mission 100 days कार्यक्रम आपल्या प्रत्येकाच्या जिल्ह्यात आहे. आपण सगळ्यांनी सहभागी व्हा आणि आपल्या जिल्ह्यात खरंच हा Mission 100 days कार्यक्रम राबवला जात आहे का, आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्याकडे किती उत्कृष्ट राबवलेला आहे, म्हणजे सगळ्यांना कळेल की प्रत्येकाच्या जिल्ह्यामध्ये किती सुंदर सुंदर प्रकारे हा कार्यक्रम राबवला. अपेक्षा आहे आपल्या सगळ्यांच्या जिल्ह्यामध्ये Mission 100 days कार्यक्रम यशस्वी होईल. जय हिंद, जय भारत.